विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर चिंचवड विधानसभा मतदारसंघात मोठी घडामोड घडण्याची शक्यता वर्तवली जाते. चिंचवड विधानसभेत भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण विद्यमान आमदार ashwini jagtap या sharad pawar गटात जाण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. चिंचवडचे स्वर्गीय आमदार laxman jagtap यांच्या अकाली निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर काही दिवसांपूर्वीच पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीत भाजपच्या ashwini jagtap या आमदार झाल्या. पोटनिवडणुकीच्या वेळीच laxman jagtap यांचे बंधू शंकर जगताप हे देखील पोटनिवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र भाजपनं ashwini jagtap यांना उमेदवारी दिली. आता मात्र आगामी विधानसभेसाठी ashwini jagtap यांचे दीर शंकर जगताप हे देखील इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या मोठ्या घडामोडी घडतायत. अशातच पुणे जिल्ह्यातला चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा अचानक चर्चेत आला. भाजपच्या विद्यमान आमदार ashwini jagtap या तुतारी फुंकण्यासाठी उत्सुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे चिंचवडमधील लढत ही दीर विरुद्ध भावजय अशी होते की काय अशाही चर्चा होत आहेत. ashwini jagtap या sharad pawar गटात जातील अशा चर्चा होत असताना त्यांचं यावर नेमकं काय म्हणणं आहे ऐका. सध्या सुरू असलेल्या चर्चांमध्ये काहीही तथ्य नाही. कोणीतरी या चर्चा सुरू केल्या आणि बाकी विरोधक या चर्चांना खतपाणी घालतायत. laxman jagtap यांनी आजारी असताना ऑक्सिजन लावून ते मतदानासाठी उपस्थित राहिले. त्यांनी ज्या पक्षाची निष्ठा राखली ती निष्ठा आम्ही कोणीच मोडणार नाही. laxman jagtap यांच्यानंतर पक्षानं माझ्यावर विश्वास दाखवलाय. पक्षानं संधी दिली त्यामुळे मी पक्षाला सोडणार नाही. तिकीट कोणालाही मिळेल, मी पक्षाचा आदेश मानणार आहे. ते ज्याला संधी देतील त्याला माझा पाठिंबा असणार आहे. अर्थात आता जरी ashwini jagtap यांनी sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्यासंदर्भात थेटपणे नकार दिला असला तरी सुद्धा ऐन निवडणुकीच्या काही दिवस आधी त्या हा निर्णय घेणारच नाही याची काही शाश्वती नाही. कारण एकाच घरात एकाच पक्षातून दोन उमेदवार दावा करत असतील तर हा पेच भाजप नेमका कसा सोडवणार हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे ashwini jagtap त्यांच्या समर्थकांसह पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दीर भावजय अशी लढत ही चिंचवडमध्ये पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे आणि त्यामुळेच चिंचवड विधानसभा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्यामुळे ashwini jagtap वेगळा विचार करण्याच्या तयारीत असल्याच्याही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. पवार आणि जगताप कुटुंबाचे अगदी सलोख्याचे संबंध आहेत. भाजपपूर्वी स्वर्गीय आमदार laxman jagtap हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते. त्यामुळे भाजपकडनं उमेदवारी मिळाली नाही तर ashwini jagtap किंवा अगदी शंकर जगतापही पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील अशाही चर्चा आता सुरू झाल्या आहेत. अर्थात या चर्चांमध्ये कितपत तथ्य आहे हे सुद्धा येत्या काही दिवसात कळेलच. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.